Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आता दुपारचे वाजलेले आहेत 12:30 आणि आपण विटा वाहत आहोत. बघू शकता पूर्ण घामाघूम झालेला आहे आणि ब्लॉग सुरू केलेला आहे मी, कारण काही ब्लॉग बनवला नाही सकाळपासून, काही दुपारी चालू केलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला विटा व्हायचे आहेत, म्हणजे सकाळपासून थोड्याशा घेतल्यात वरती आणि आत्ता दुपारचे 12:30 वाजलेत, तर तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण की सकाळी टाईम नाही भेटला चालू करण्यासाठी ब्लॉग. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा ऊन खूप लागतोय, बघू शकता ऊन खूप कडाक्याचा पडलेला आहे आणि काल मित्रांनो पाऊस पण पडला, तर जमिनीची हीट मारते, उन्हाने तापते जमीन आणि वाफ मारते वरती, तर खूप दमायला पण होते आज. तर चला बघूया आज किती होत आहेत विटा वाहून. आणि मित्रांनो, एक गमेलामध्ये पूर्ण 10 विटा जात आहेत वरती. तर ही 3 3 आणि 3 आणि 1 4 5 6 7 8 आणि इकडे 9 आणि हा 10वा. तर या प्रकारे एवढी विटा जात आहेत. तर मित्रांनो बघू शकता एवढी विटा आपण सकाळपासून वाहिलेली आहेत, बघू शकता तरी खूप वाहिलेले आहेत सकाळपासून, एवढी वाहिलेली आहेत. आता बघूया संध्याकाळपर्यंत किती होत आहेत. तर या मित्रांनो लिंबू सरबत प्यायला, बघू शकता मी तांब्यामध्येच घेतलेला आहे, तर लिंबू सरबत बनवलेला आहे. आता दुपारची वेळ आहे, तर या मित्रांनो लिंबू सरबत प्यायला. तर मित्रांनो आता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि 1 म्हणजे 1:15 झालेलाच आहे. तर चला मित्रांनो, आता जेवायची सुट्टी करूया आणि जेवल्यानंतर थोडासा आराम वगैरे करू आणि मग नंतर ऊन थोडासा खाली झाल्यानंतर काम करायला परत जाऊया विटा व्हायला. तर चला मित्रांनो या जेवायला, दुपारची वेळ आहे, तर चला मित्रांनो जेवून घेऊया.